महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस प्रधानमंत्री आवास योजनेचा ग्रामीण टप्पा नंबर दोन दोन हजार चोवीस पंचवीसमधील मंजूर लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि पहिला हप्ता वितरण कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती जयदीप पवार, तालुका आरोग्य अधिकारी श्री देसाई, राजेंद्र माने, आपल्या गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी श्रीमती कासोटे मॅडम, या ठिकाणी उपस्थित श्रीमती नाही श्री राहुल महाडिक, विजयराव भोसले, राजू सुतार, संग्राम सावंत, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व लाभार्थी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज आपल्या राज्य सरकारच्या वतीनं आणि ग्रामविकास विभागाच्या मार्फत आज आपल्या राज्यामध्ये दहा लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वाटप आणि पहिल्या हप्त्याचं वितरण असा संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकताच बालेवाडी पुणे येथे कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आणि हा एक रेकॉर्ड आहे की एकाच दिवशी दहा लाख लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र वाटप आणि त्याच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पहिल्या हप्त्याचं वाटप आणि वितरण आज कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ज्याचा उल्लेख आता असिस्टंट बीडीओने आपल्या भाषणात केला की आपल्याही तालुक्यात पाच हजार चारशेच्या वर हे घरकुलाचं उद्दिष्ट आलेलं आहे. आणि आज हे आपल्या कागल विधानसभा मतदारसंघातील आणि विशेषतः कागल तालुक्यातील या सर्व लाभार्थ्यांना आज पहिल्या हप्त्याचं वाटप एका क्लिकद्वारे अमित शहा साहेबांनी आपल्या खात्यामध्ये केलेलं आहे. मी पाच हजार चारशे या सर्व लाभार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अनेक वर्षाचं त्यांचं जे स्वप्न होतं की आपला स्वतःचं घर असावं, स्वतःचं छत असावं, या अनेक दिवसाच्या त्यांच्या अपेक्षा या निमित्ताने फलद्रूप व्हाव्यात अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बंधू भगिनींनो, गरिबाचं स्वतःचं हक्काचं घर असावं हे अनेक दिवसाचं स्वप्न होतं.
आपल्याला माहिती आहे की रमाई योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, बांधकाम कामगार कल्याण मंडळाची अटल बांधकाम योजना असेल, या सगळ्या योजनेचा अंतिमता हेतू हे त्याचं स्वतःचं घर करणं हे आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी मी या ग्रामीण विकास खात्याचा ज्याचा आज कार्यक्रम होतोय त्याचाही जवळजवळ अडीच वर्ष मी मंत्री होतो. मला वाटतं मी आलो त्यावेळी ती चित्रफित तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी माझी दाखवली जात होती. आम्ही असा संकल्प त्यावेळी केला होता आणि आता तरी शंभर दिवसात घर बांधायचा आपण संकल्प केलेला आहे. त्या सहा महिन्यात आपण एकशे ऐंशी दिवसात आपण घर पूर्ण करत होतो. एका कार्यक्रमाला असाच मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे उपस्थित होते आणि ज्यावेळा कार्यक्रम संपला, सहा महिन्यांनी घरं पूर्ण झाली, त्यावेळा चाव्या देण्यासाठी आम्ही कार्यक्रम घेतला आणि उद्धव ठाकरेंनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी ज्यावेळा आम्ही हप्ता देण्याचा कार्यक्रम केला त्या दिवशी शर्ट जो होता तो शर्ट सहा महिन्यांनी त्यांनी घातलेला होता आणि ते म्हणाले की शर्ट बदलायच्या आत घर बांधून पूर्ण झालं. हे ग्रामविकास विभागाचं यश आहे. आणि या खात्याचा मंत्री म्हणून मी फार मोठ्या प्रमाणात त्यात लक्ष घातलं होतं. आपल्याला जागा नव्हती, अनेकांना जागा मिळवून दिल्या, शासकीय जागा मिळा-, मिळवून दिल्या, अतिक्रमण ज्यांची जागा होती त्यांना नियमित करून दिलं, वाळूचा प्रश्न होता वाळू मिळ-, मिळवून दिली. अशा अनेक गोष्टी त्यावेळा आपण केलेल्या होत्या. यावेळेला मी जिल्हा ग्रामीण विकास संस्था आणि पंचायत समितीला विनंती करेन की त्यांना या शंभर दिवसात घर बांधण्यासाठी अनेक अडचणी येतात, त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यांना वाळू उपलब्ध करून दिली पाहिजे, त्यांना गावामध्ये येणाऱ्या अडचणी दूर केल्या पाहिजेत आणि हे घरकुल पूर्ण करण्यासाठी पूर्ण सहकार्य करावं. मला विश्वास आहे शंभर दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या स्वप्नातलं घर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि अनेक ठिकाणी मी पाहिलेलं आहे, विशेषतः कागल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये रमाई योजनेची घरं असतील किंवा इतर योजनेच्या घरांचं उद्घाटन करताना मी त्या लाभार्थ्याच्या, त्याच्या कुटुंबियाच्या, त्याच्या पत्नीच्या, त्याच्या मुलांच्या चेहऱ्याचा आनंद हा किती मोठा असतो ते भाग्य पाहिलेलं आहे. म्हणून अनेक घरकुलाचं उद्घाटन केल्यानंतर त्याची पत्नी बर्शीम कट्ट्यावर जेवण करते, मुलं त्या, अ, आपल्या टेबल खुर्चीवर बसून अभ्यास करतायत, अ, टी व्ही बघतायत, अशासारखा आनंद हा गरिबांच्या जीवनामध्ये दुर्मिळ आहे.
अनेक माणसं ही हातावरची पोटं बंद करणारे असतात, अनेक गौंडी काम करणारे असतात, जे स्वतःचा घामाचा कष्टाचा पैसा लावतात, घाम गाळतात, कष्ट करतात, सेंटिंगचं काम करतात, गौंड्याचं काम करतात. आणि हे दोन अडीच लाखाचं घर हे चार चार पाच पाच लाखाचं सुद्धा त्या लाभार्थींनी बांधलेलं मी पाहिलेलं आहे. अशी टुमदार घरं आपल्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी शासन आपल्या मागं कटिबद्ध आहे, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि मनपूर्वक पुन्हा शंभर दिवसांनी ज्यावेळा घरकुलाच्या चाव्या द्यायला कार्यक्रम होईल त्यावेळा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद उसंडून व्हावं अशी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. गोरगरीब जनतेच्या चेहऱ्यावर.